आणि म्हणून आता भैयांनी म्हणाले की प्रत्येक टप्प्यावरती त्यांची घोषणा आता बदललेली आहे. 400 पार वगैरे म्हणत होते, मग नंतर काही मध्ये म्हणायला लागले, आता म्हणतायत की त्यांचे आले तर असं होईल वगैरे. भैया हळूहळू शेवटी की आपकी बार कुछ तो देव यार, अल्लाह के नाम, भगवान के नाम कुछ तो देव यार, अशी भूमिका त्यांची येणार आहे. आणि म्हणून आता अगली बार जनता की सरकार जे प्रियंकाने सांगितलंय ते समजून घेतलं पाहिजे. या देशातल्या गोरगरीब जनता, आमच्याकडे फार मोठमोठ्या डिग्र्या नसतील, पण आमच्याकडे शहाणपण आहे, आमच्याकडे समजदारीपणा आहे, आम्हाला चांगला वाईटातला फरक कळतो. आम्ही शेतकरी आहोत. एकदा बी पेरून जर फसलो तर पुन्हा ते बियाची पिशवी आपण घेत नाही, ते अगदी बाद करून टाकतो, बाजारातून तिला घरी बसून टाकतो. हे चुकीचं बियाणं दोनदा पेरलं आपण, रान पडक पडलं. आता ह्या भानगडीत जाऊ नका. आता काळगेच्या रूपाने सकस बियाणं तुमचं आलेलं आहे, उतारा पण भरपूर आहे आणि एक शिकलेला उच्च शिक्षित अशा प्रकारचा उमेदवार आपण त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून पहिलं डॉक्टर साहेबांचं भाषण हे शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये राहील. डॉक्टर साहेबांचं दुसरं भाषण त्या ठिकाणी महिलांच्या प्रश्नाबद्दलचं राहील आणि डॉक्टर साहेबांचं तिसरं भाषण हे महागाईच्या विरोधामध्ये राहील आणि चौथं भाषण या सरकारने ज्या ज्या काही चुका केलेल्या 10 वर्षामध्ये त्याच्यावरती वाभाडं काढणार त्यांच्या प्रकारचं भाषण राहील. आणि म्हणून एक योग्य उमेदवार आपण उद्याच्या 7 तारखेला हाताच्या पुढचं पंजाचं बटन दाबून आपण त्यांना त्या ठिकाणी निवडून देणार आहोत. आपण सगळे कामाला लागलेले आहात, यश तर मिळणारच आहे, पण जेव्हा तुम्हाला 95% आणि 99% मार्क मिळणार आहेत तर 80% तुम्ही समाधान मानू नका. थोडा या आठवड्यामध्ये आणखीन जरा धक्का द्या, जोर का धक्का धीरे से, या पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं, आपण ते काम करूया. मला आनंद वाटला, दुपारी बाळेसाहेबांची आमची भेट झाली, त्यांनी सांगितलं मी या सभेला येणार आहे म्हणून. आपण एखाद्या देवळामध्ये जातो, त्या परिसरामध्ये कुठेतरी देऊळ आहे माझ्या माहितीप्रमाणे महादेवाचं, हा आहे त्या कोपऱ्यामध्ये, एकदा खूप दिवस झालं मला येऊन या परिसरामध्ये इथे देऊळ आहे. आपण देवाला जातो तेव्हा नंदीला पहिल्यांदा नमस्कार करतो आणि आम्ही गमतीनं म्हणायचो देवघरवर जाताना की हा पहिला नमस्कार प्यायला करावा लागतो आणि मग दुसरा नमस्कार महादेवाला शिवराज पाटलांना करावा लागतो म्हणून गमतीनं. पण जिथं नंदी आहे तिथं महादेव आहे हे इंडायरेक्ट सांगायची काही गरज नाही, भैयाने सांगितलेलं आहे. महादेवाला काय अडचणीला येता आलं नसेल तर त्यांनी नंदीला पाठवले, महादेवाला काय अडचणीला येता आलं नसेल तर त्यांनी नंदीला पाठवले. हाच इशारा आपण सगळ्यांनी समजून घ्यायचा आहे आणि त्या काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचंय. मित्रांनो, मी त्या सभेमध्ये म्हणालो होतो विकास कारखान्यावरती, आपल्या विलास कारखान्यावरती झालेल्या पुतळ्याचं की खंबीरपणे उभे राहा, जिथे आहात तिथे डगमगू नका, मजबूतीने उभं राहा. काय मला प्रॅक्टिस आहे चलत्या कुळवावर कसं उभं राहावं ते.
बॅलन्स जाऊ द्यायचा नाही, मजबूतीनं उभं राहायचं. आणि मी सांगू इच्छितो की दोन्ही भैया मजबूतीनं त्या ठिकाणी उभे आहेत, कसलंही डगमगणार नाही, शेवटपर्यंत तुमची साथ देणार, काँग्रेसची साथ देणार, एवढंच या निमित्तानं सांगतो.